नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा रिव्ह्यू म्हणजेच 3 जानेवारीचा रिव्ह्यू ऐकत आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. आजचा एपिसोड बघायला मज्जा येणार आहे बरं का प्रेक्षकांनो, कारण काव्या आणि जीवाची एकदम धमाकेदार एंट्री दाखवली आहे. सर्वात आधी काव्या देवीसमोर हात जोडून उभी असते. देवीला ती म्हणते की मी या आधी जास्त तुझ्यासमोर आली नाही आहे, पण तुझा आशीर्वाद माझ्यावर नेहमी असू दे आणि माझ्या नंदिनी ताईचा हात माझ्या हातात असू दे आणि माझ्या बाबांचा हात माझ्या डोक्यावर. तेवढ्यातच नंदिनी तिथे तिच्या बाबांना घेऊन आलेली असते आणि काव्याचं बोलणं दोघांनी पण ऐकलेलं असतं. तेव्हा तिचे बाबा लगे हात काव्याच्या डोक्यावर ठेवतात आणि तिला आशीर्वाद देतात. त्यानंतर काव्या तिच्या बाबांना नमस्कार करत तिचे बाबा तिला यशस्वी भव म्हणून आशीर्वाद देतात आणि तिथून निघून जातात. व काव्या नंदिनीला thank you ताई म्हणते, तू घेऊन आलीस म्हणून बाबा इथे आले आणि त्यांनी मला आशीर्वाद दिला. नंदिनी काव्याच्या हातात साखर देते आणि म्हणते किमान मोहित्यांच्या एका तरी मुलीचा संसार सुखात होऊ दे. तेव्हा काव्या लगेच म्हणते, एका नाही ताई, दोघी मुलींचा संसार सुखात होईल आणि आपण लवकरच भेटूया देशमुखांच्या घरात. तिथून काव्या बॅग घेऊन निघते. तर नंदिनी स्वतःच्याच मनाशी बोलते, काव्याला आणि जीवाला एकत्र बघून पार्थ राहू शकतील का, असं नंदिनीच्या मनामध्ये शंका येते. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरात आशा झाडू मारत असते. त्याच वेळेला रम्या झाडूवर मुद्दाम पाय ठेवते. तर आशा रम्याला म्हणते, झाडूला आपण लक्ष्मी मानतो आणि लक्ष्मीवर पाय नसतो ठेवायचा. तेव्हा वसू आत्या लगेच आशाला बोलतात, हो का, मग ती लक्ष्मी आम्हाला रस्त्यावर आणेल का? आणि दोघी मिळून आशाला नको ते बोलत असतात. आणि वसू आत्या लगेच म्हणतात, बरं का, काल तुझी रील वगैरे दाखवत होती त्याच्याने तुला असं वाटत असेल की काव्या आणि पार्थ एकत्र येतील, तर असं कधीच होणार नाही. तेव्हा आशा लगेच बोलते, नाही ना वसुताई, होईल ना असं. तेव्हा वसू आत्या लगेच तिला बोलते, तू आ कर बरं, घाबरू नको, मी काय तुला चटका देणार नाही आहे. तर आशा थोडी घाबरलेली असते आणि आ करते. तर वसू आत्या म्हणतात, तुझ्या जिभेला तर ते नाही आहे, म्हणजे हे तू बोलते ते काही खरं होणार नाही. तितक्यात लगे मालिनी काकूंचा फोन येतो आशाला. लगे वसू आत्या म्हणतात, बघ घरातल्या घरात फोन चालले, नक्कीच काहीतरी गॉसिप करायचं असेल दोघींना. तितक्यात ती म्हणते की फोन उचल आणि स्पीकरवर ठेव. तर आशा फोन उचलते आणि बोलते. तेव्हा मालिनी काकू तिला सांगत असतात की लवकर खाली ये, आरतीचं ताट वगैरे बनव आणि भाकर तुकडा पण घेऊन ये. तर आशा विचारते, का बरं ताई, कोणी येतं आहे का? तेव्हा मालिनी काकू म्हणतात, हो अगं या घरची लक्ष्मी येते, मोठी सून येते. हे ऐकून वसू आत्यांना आणि रम्याला अजिबात आवडत नाही. तेव्हा आशा निघायला लागते. ती म्हणते, आली आली ताई मी लगेच खाली. आणि दरवाजाजवळ जाऊन बोलते की वसुताई, तुम्ही बोलल्या होत्यात ना की जिभेला तीळ असेल तरच खरं होतं, जिभेला तीळ नसली तरी पण बोलणं खरं होतं बरं का. तसं बोलून तिथून निघून जाते. तर रम्या म्हणते, मी या काव्याला कधीच घरामध्ये येऊ देणार नाही.
ती बाहेर निघणार तितक्यातच तिथं झाडू असतो, तर त्या झाडूवर तिचा पाय सरकतो आणि तिथून ती पडून जाते. वसू आत्या लगेच रम्याला उठवतात आणि सोफ्यावर बसवतात आणि तिला म्हणतात, लक्ष्मीवर पाय ठेवला, मिळाली शिक्षा लगेच. तर लगेच देशमुखांच्या घरची बेल वाजते आणि नेमका पार्थ दरवाजा उघडतो तेव्हा समोर काव्या उभी असते बॅग घेऊन. तर सेम दुसरीकडे जीवा पण आलेला असतो. मोहितेंच्या घरची बेल वाजवतो तर समोर नंदिनी दरवाजा उघडते आणि तिला बॅग घेऊन जीवा समोर दिसतो. तर दुसरीकडे पार्थ काव्याला बघून काही बोलणार तितक्यात काव्या त्याला थांबवते आणि ती स्वतःच बोलायला सुरुवात करते की तुम्ही आता विचाराल मी का आली, कशी आली. मला स्वतः युनिवर्सनीच पाठवलं आहे की तू रोज एकच विश मागते, म्हणून तू आता स्वतःच जा आणि तुझी विश पूर्ण कर, म्हणून मी आले. माझी विश ही आहे की मला माझ्या आर्किटेक्ट बोक्याबरोबर राहायचं आहे आणि मी माझ्या देशमुखांना मिळवणारच. असं बोल पार्थच्या हातात बॅग देते आणि ओढणी उडवत तिथून निघून जाते. पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. त्यांनी छान टायटल सॉन्गची म्युझिक दिलेली आहे, ते ऐकायला तिथे छान वाटते. तर दुसरीकडे जीवा नंदिनीला म्हणतो, अगं मी आलो आहे. मी पसारा केल्यानंतर चुकीच्या वारी आमलेट बनवल्यानंतर जो ओरडा देतेस ना तो मी मिस करतोय, म्हणून मी ठरवलं आता बस यार, बाद झाला आता हा लपंडाव. तूच माझा चांदवा, तूच माझा मितवा, तूच माझी रूम पार्टनर आणि तूच माझी लाईफ पार्टनर. तू माझ्यावर कितीही ओरडली तरी पण हा पसारेवाला या चकाचक बाईला आपल्या घरी घेऊनच जाणार. तर दुसरीकडे काव्या लगेच देवासमोर येऊन उभी राहते आणि नमस्कार करते. पार्थ पण देवाजवळ येतो आणि काव्याकडे बघतो तेव्हा तो बघतच राहतो, पण तितक्यात तो नजर लगेच बाजूला करतो. तेव्हा काव्या पण हसायला लागते. अहो का तुम्हाला काही बोलायचं असेल तर माझ्या नजरेत नजर घालून बोला. तेव्हा तो म्हणतो, हो मी तुमच्या नजरेत नजर घालून बोलेल. तरी पण पार्थ काही बोलू शकत नाही. तितक्यात मालिनी काकू विक्रम काकांना खाली घेऊन येतात. ते नेमके झोपेतनं उठलेले असतात. त्याच वेळेला ते बोलतात, अगं मला झोपू दे मालिनी, माझी झोप झालेली नाही. तेव्हा मालिनी काकू म्हणतात, अहो बघा तरी कोण आले घरी. तेव्हा समोर काव्याला बघून त्यांना पण खूप आनंद होतो. ते काव्या लगेच विक्रम काकांजवळ येते आणि म्हणते, प्रणाम भाऊजी. विक्रम काका तर एवढे खुश असतात, माझी सुनबाई नंबर 1 आली. अगं ये आशा, अरे मंगाव मंगाव, 1 किलो केशर पेढे, 2 किलो कलाकंद आणि 5 किलो जिलबी आण आणि सगळ्या एरियामध्ये वाटून दे. तेव्हा आशा लगेच म्हणते, वाटणार वाटणार. तेव्हा पार्थ म्हणतो, ओ बाबा काय चाललंय. तेव्हा विक्रम काका म्हणतात, अरे तू गप बस रे, आज मटण झालं पाहिजे मटण, ही काव्या किती बारीक झाली. तेव्हा मालिनी काकू पार्थला सांगतात, जा पार्थ आणि मटण घेऊन ये. तेव्हा पार्थ पटकन बोलून जातो, पण काव्यांना मटण नाही चिकन आवडतं. तेव्हा सगळे पार्थची चेष्टा करतात, ओ, ओ.
काव्या पण पार्थकडे बघतच राहते. तेव्हा पार्थ म्हणतो, नाही नाही हो, काय करताय, मी काय मटण वगैरे घ्यायला जाणार नाही. तेव्हा विक्रम काका आणि बाकीचे सगळे बोलतात, नाही नाही आज मटण होणारच नाही, आज तर चिकन होणार आहे ना, काव्याला चिकन आवडतं ना, म्हणून सगळे हसायला लागतात. छान वाटलं हा सीन प्रेक्षकांनो. असं काही बघितलं ना आपला मूड पण छान होतं हां प्रेक्षकांनो. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो, मी तुम्हाला अलाव नाही करू शकत या घरात थांबायला. तेव्हा काव्या लगेच म्हणते, का हो धनी? तेव्हा तो म्हणतो, धनी? मालिनी काकू लगेच म्हणतात, छान छान कारभारीण बाई. तेव्हा काव्या पार्थला म्हणते, का हो धनी, तुमची ही कारभारीण बाई का नाही राहू शकत इथे? पण मग तुम्हाला हो म्हणावंच लागेल. तेव्हा पार्थ म्हणतो, का मला का हो म्हणावं लागेल? लगेच जीवा नंदिनीला म्हणत असतो, जीवा गाण्याच्या स्वरूपात म्हणत असतो, कारण वचन दिले तू मला, वचन दिले तू मला, तू मला घरात घ्यायला नकार देते पण तू मला वचन दिलेलं आहे. तेव्हा नंदिनी विचारात पडते, मी आणि वचन दिलं आहे तुम्हाला? तेव्हा जीवा लगेच फ्लॅशबॅकमध्ये घेऊन जातो तिला आणि म्हणतो, 7 डिसेंबरला तुम्हाला वचन दिलं होतं. तेव्हा नंदिनीला आठवतं, तुम्ही जगातली कुठलीही गोष्ट मागितली तरी देईल मी, वचन आहे नंदिनीचं. हे तिला सगळं आठवायला लागतं. तेव्हा जीवा तिला विचारतो, आठवलं की नाही? तेव्हा नंदिनी लगेच जीवाला बाहेर काढत असते, दरवाजा लावून घेण्याचा प्रयत्न करते, पण तितक्यात नंदिनीची आई तिथे येतात आणि त्या म्हणतात, जावाई बापू. तेव्हा जीवा लगेच सासूबाई म्हणून खूप खुश होतो आणि नंदिनीची आई लगेच जीवाजवळ येतात आणि जीवा त्यांना नमस्कार करतो आणि म्हणतो, मोहितेंचं घर इतकं मोठं आहे आणि आपण दारात का गप्पा मारतोय? तेव्हा लगेच नंदिनीची आई जीवाला घरामध्ये घेऊन जाते आणि जीवा लगेच नंदिनीला सांगतो की ही बॅग आणते का प्लीज घरात? तेव्हा नंदिनी लगेच बॅग ओढायला लागते. तितक्यात तिला आठवतं की मी का नेऊ बॅग घरात आणि हे घरात घुसलीच कसे? तसं बोलून ती बॅग आपटते तर ती बॅग तिच्या पायावरच पडते. तर लगेच देशमुखांच्या घरी पार्थ काव्याला विचारतो, मुळात तुम्ही घरात कशा शिरलात? काव्या म्हणते, दारातून. तेव्हा सगळे हसतात. तर पार्थ म्हणतो, I don't like jokes. तेव्हा काव्या म्हणते, but I like you. लगेच मालिनी काकू म्हणतात, पण I like you Kavya. अगं काव्या, मी तुझी किती वाट बघत होती. तेव्हा पार्थ म्हणतो, आई तुला माहिती होतं काव्या येणार आहे? तेव्हा मालिनी काकू म्हणतात, अरे नाही, कावळा ओरडत होता ना सकाळी, म्हणून वाटलं की कोणीतरी येईल, मग काव्याच असणार. तेव्हा पार्थ म्हणतो, आई काही काय बोलते आणि तुम्ही घरात आल्या कशा? तर काव्या म्हणते, सांगते, सगळ्यांना सांगते, कारण तुम्ही मला वचन दिलं होतं म्हणून. तेव्हा पार्थ म्हणतो, वचन? लगेच काव्या म्हणते, अर्ज किया आहे. लगे विक्रम काका मालिनी काकू म्हणतात, इर्शाद इर्शाद. कोणी केलं यांना टॉप 30चा आर्किटेक्ट? कोणी केलं यांना टॉप 30चा आर्किटेक्ट? स्वतःच्याच मेमरीशी यांचा तुटत चाललाय कनेक्ट. लगेच विक्रम काका आणि मालिनी काकू दोघंही वा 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 करतात. लगेच काव्या रिवाइंड करून देते तेव्हा पार्थला आठवतो, तो बोललेला असतो तुम्हाला काय हवं आहे ते मागा. तेव्हा काव्या म्हणते आधी तुमच्या क्लायंटला भजी केली ते देऊया. तेव्हा पार्थला पण आठवतो, तो बोलला होता. लगे मालिनी काकू म्हणतात किती हुशार सून आहे माझी. तेव्हा काव्या म्हणते तुम्हाला एकदा जिंकण्याची मला शेवटची संधी द्या, प्लीज मला राहू द्या या घरात. संपला विषय. लगेच रम्या आणि वसू आत्या येतात. रम्या लंगडत असते आणि ती म्हणते तू अजिबात राहायचं नाही आहे इथे. सगळे तिच्याकडे बघतात आणि हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळतंय की मोहितेंच्या घरी नंदिनीचे बाबा जीवाची बॅग बाहेर फेकून देतात आणि त्याला पण घराबाहेर काढतात. तेव्हा जीवा नंदिनीचा हात धरून म्हणतो मला इथे राहू दे नंदिनी. एका बाजूला जीवा हात ओढत असतो आणि एका बाजूला तिचे बाबा. इतके जीवा हात सोडतो आणि खाली पडतो. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरी काव्या पार्थला सांगत असते ही जर रेस असेल तर मी शेवटच्या श्वासापर्यंत धावायला तयार आहे. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया lagnanantarhoilchprem. तुम्हाला माझा रिव्ह्यू कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.